अध्यक्ष अध्यक्ष महोदय, पागडी व्यवस्थेच्या अंतर्गत जी घरं आहेत त्यांचे वारसा हक्काने हस्तांतर घर मालकामार्फत करण्यात येत नाही बऱ्याच ठिकाणी. त्यामुळं कौटुंबिक वारसा हक्काने हस्तांतर विनामूल्य होणं गरजेचं असून देखील असे न करणाऱ्या घरमालकांवर कायदेशीर कारवाई करण्यापर्यंत शासन काय उपाययोजना करेल का?
बैठक घेणार आहे बैठक बैठक.
कारण पुनर्विकासाच्या वेळी पागडी व्यवस्थेत किंवा जे टेनंट असतात त्यांना वारसा हक्काने त्यांचा हस्तांतर घरमालका घरमालक करून देत नाहीत आणि जर केलं नाही तर वारसा पुढचा वारसाचं नाव लागतच नाही आणि मग पुनर्वसन ज्यावेळी होतं त्यावेळी मग त्यांना बाहेर काढण्यातच कार्यक्रम असतो. तर त्यासाठी काही प्रोव्हिजन आपण कराल का? आणि दुसरा, मी आपल्याला आपण यावं हा आग्रह यासाठी धरला की ओरिजिनल मंत्री कसा उत्तर देऊ शकतो हे नाही नाही पण हे जे तुमचं उत्तर आहे, तुमचं उत्तर ते त्यांना देता येणं शक्य नाही, कारण तुम्ही तुम्ही हे जगलेलं आहात, तुम्ही हे जगलेलं आहात.
चला पुढे,
म्हणून माझा आग्रह होता की ओरिजिनल मंत्र्यांनी उत्तर द्यावं, सप्लिमेंटरी मंत्र्यांनी उत्तर देऊ नये. त्याचा फायदा सभागृहाला आणि महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या जनतेने झाला.
चला पुढे.
माझ्या प्रश्नाला उत्तर.